मी नागेश खोडे, Krishi Vigyan Kendra Sangvi railway येथून तुमच्यासाठी हा नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून हळद लागवड तंत्रज्ञान आणि त्याविषयी विविध मुद्दे याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर ही चर्चा करण्यासाठी Krishi Vigyan Kendra Sangvi railway येथील कृषी विद्या विभागाचे विषय तज्ज्ञ श्री मयूर इंगळे सर आपल्याला उपस्थित झालेले आहेत.
नमस्कार.
सर, विनंती आहे की आपल्या शेतकऱ्यांना हळद लागवड तंत्रज्ञान, कारण की शेतकऱ्यांना हळद लागवड करताना बऱ्याचशा अडचणी जातात, तर त्याविषयी सविस्तर माहिती द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. हळद लागवड करताना आपण कुठले विषय या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करणार आहोत याविषयी थोडक्यात माहिती द्या.
नक्कीच सर, आज जे आपण हा जो व्हिडिओ तयार करत आहे तर जनरली शेतकरी आपल्या विभागातले जे शेतकरी आहेत ते पंधरा मे पासून ते जुलै महिन्यापर्यंत हळदीची लागवड करतात. तर त्याविषयी हळद लागवडीच्या आधी आपण कुठले पूर्वनियोजन करायला पाहिजे आणि हळद लागवडीनंतर सुद्धा कुठल्या कुठल्या विषयांवर आपण लक्ष केंद्रित करून त्याचे नियोजन करायला पाहिजे याविषयी आपण आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. हळद पिकाच्या लागवडीमध्ये काही महत्त्वाच्या बाबी आहेत ज्याचा जर का आपण कटाक्षाने वापर केला तर नक्कीच आपण चांगल्या प्रकारे आपण त्या हळदीचं उत्पादन घेऊ शकतो. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आहे जमिनीची निवड. जमिनीची निवड जर का आपण योग्य प्रमाणात केली तर त्या त्यानुसार आपण आपल्या पिकाचे उत्पादन चांगल्या प्रकारे वाढवू शकतो. त्यानंतर दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे खतांचे नियोजन, त्यानंतर कीड व रोग व्यवस्थापन आणि काढणी पश्चात तंत्रज्ञान, ज्यामध्ये आपण हळद काढणीनंतर त्याच्यावर ज्या काही प्रक्रिया करतो त्या जर का योग्य प्रमाणात झाल्या तर नक्कीच आपल्या जो उत्पादन निघत आहे त्याला चांगल्या प्रकारे भाव मिळेल आणि आपल्या त्या हळदीपासून जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो. महत्त्वाचा जो मुद्दा आहे तर हवामान. हवामानाचा जर का आपण आपल्या विदर्भाच्या किंवा महाराष्ट्राच्या दृष्टीने जर का विचार केला तर हळदीसाठी अत्यंत पोषक विदर्भामध्ये आहेच. त्यामुळे आपल्या विदर्भामध्ये कुठल्याही प्रकारच्या भागामध्ये आपण हळदीचे पिकाचे जे उत्पादन आहे ते चांगल्या प्रकारे घेतो. जसं हळदीचा जर का विचार केला तर त्याला साधारणतः उष्ण व कोरडे हवामान जास्त मानवते सुरुवातीच्या काळामध्ये, आणि जेव्हा त्याचे कंद ज्या हळदीच्या वेगवेगळ्या ज्या अवस्था असतात त्यामध्ये त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या हवामानाची आवश्यकता असते. जसं की सुरुवातीच्या काळामध्ये त्याला उष्ण व कोरडे हवामान लागते आणि जेव्हा त्याची कंद फुगीची किंवा कंद फुटीची जी अवस्था असते त्या त्या काळामध्ये त्याला थंड असे हवामान लागते. तर महाराष्ट्राचा आणि विदर्भाचा विचार केला तर हळद पिकासाठी अत्यंत उपयुक्त असे वातावरण आपल्या इथे आहे. त्यामुळे आपल्या भागामध्ये हळदीचे पीक घेण्यास चांगला वाव आहे. मध्यम काळी भुसभुशीत पिकाचा उत्तम पोषण होईल अशी आणि पाण्याचा योग्य प्रकारे निचरा होणारी अशी जमीन आपल्याला हळद पिकासाठी योग्य ठरते. परंतु जर क्षारयुक्त, पाणथळ, जास्त चिबडणारी किंवा पाण्याचा निचरा कमी होणारी जर का जमीन असेल तर अशा जमिनीमध्ये सहसा हळद घेण्याचे टाळायला आपण पाहिजे. त्यानंतर जमिनीचा जो सामू आहे तो सात ते आठच्या दरम्यान असला पाहिजे आणि चुनखडीयुक्त जमिनीमध्ये आपल्याला हळद पिकाचे वाढ होते, उत्पादन होते, परंतु हळद पिकावर आपल्याला खूप जास्त प्रमाणात पिवळेपणा दिसून येतो. त्यामुळे जास्त चुनखडीयुक्त जर का जमीन असेल तर अशा जमिनीमध्ये सहसा आपण हळद घेण्याचे टाळायला पाहिजे. ज्या जमिनीमध्ये आपण हळद लागवड करणार आहोत अशा जमिनीचे जर का आपण सुरुवातीलाच माती परीक्षण करून जर का त्या जमिनीमध्ये आपण हळद लागवड केली तर आपण जे काही समोरचं नियोजन करणार आहे त्या नियोजनामध्ये आपला त्याचा माती परीक्षणाचा बऱ्याच प्रमाणात आपल्याला फायदा होऊ शकतो. त्यामुळे हळद लागवड करण्यापूर्वी माती परीक्षण करूनच आपण हळद लागवड करायला पाहिजे. तिसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे आपला हळद लागवड नियोजनामधला तो आहे हळदीच्या जातींची निवड. तर हळदीमध्ये तीन प्रकारच्या जाती येतात. त्यामध्ये ज्याला आपण हळव्या, गरव्या आणि निमगरव्या अशा प्रकारच्या ज्या जाती आपण त्याला म्हणतो. ह्या ज्या हळव्या जाती असतात ते सहा ते सात महिन्यात तयार होणाऱ्या काही जाती असतात आणि त्यानंतर निमगरव्या ज्या जाती असतात ते सात ते आठ महिन्यात तयार होणाऱ्या असतात आणि ज्या गरव्या जाती असतात त्या आठ ते नऊ महिन्यात तयार होणाऱ्या जाती असतात. तर सहा ते सात महिन्यात ज्या तयार होणाऱ्या जाती आहेत त्यामध्ये येते I S R Pragati, P D K V Waygaon, I S R Pratibha, Sugandha, Alleppey, Kedar, Prabha इत्यादी जातींचा त्यामध्ये समावेश होतो. आणि ज्या आठ ते नऊ महिन्यात ज्या उत्पादन देणाऱ्या जाती आहेत त्यामध्ये ज्या आपल्या सेलम आहे, फुले स्वरूपा आहे, राजापुरी आहे, कृष्णा आहे, रोमा आहे, कडप्पा आहे इत्यादी जातींचा त्यामध्ये समावेश होतो. आता या पुढील याच्यामध्ये आपण या जातींचा थोडा डिटेल्समध्ये अभ्यास करणार आहोत की याचे गुणधर्म काय आहे आणि या कशा प्रकारे आपल्याला उत्पादन देऊ शकतात याबद्दल आपण आता सविस्तर चर्चा करूया. शेतकरी मित्रांनो, जो आपल्या स्क्रीनवर सध्या आपल्याला हा जो चार्ट दिसत आहे या चार्टमध्ये आपण बघू शकता की यामध्ये आपण विविध जातींचे नावं दिलेले आहेत, त्यांचे गुणधर्म दिलेले आहेत, त्यांचा कालावधी दिलेला आहे की ते किती दिवसाच्या त्याचा दिवसामध्ये त्याचं आपल्याला उत्पादन मिळू शकते आणि त्याचं उत्पन्न सुद्धा तिथे दिलेलं आहे. तर या चार्टवरून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला येणाऱ्या हंगामामध्ये कुठल्या जातीचा वापर करायचा आहे. जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे हळदीची लागवड पद्धती. आता जसं की आपल्या विदर्भामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये म्हणा तर दोन पद्धतीने आपण जनरली हळदीची लागवड करतो. तर त्यामधली पहिली पद्धत आहे सरीवरंबा पद्धत. तर ही जी सरीवरंबा पद्धत आहे यामध्ये आपण पंच्याहत्तर ते नव्वद सेंटीमीटर अंतरावर सऱ्या पाडून आपण त्यामध्ये हळदीची लागवड करतो आणि त्याच लागवडीपूर्वी आपण जो बेसल डोस आहे आपल्या हळदीला लागणारा त्याचा सुद्धा आपण त्यामध्ये उपयोग म्हणजे त्याला बेसल डोस देतो. आणि त्यानंतर जी आपली सरीवरंबाची पद्धत आहे यामध्ये जे आपल्याला जर का हळद लागवड करायची असल्यास त्यामध्ये आपण पंच्याहत्तर ते नव्वद सेंटीमीटरमध्ये सरी पाडून तिथे आपण तीस सेंटीमीटर अंतरावर आपण हळदीच्या बेण्यांची किंवा गड्ड्यांची आपण त्यावर लागवड करतो. सूक्ष्म पाणी व्यवस्थापनाचे जर का आपल्याकडे साधन उपलब्ध नसेल, जसे की ड्रीप, स्प्रिंकलर, तर आपण नक्कीच सरी वरंबा पद्धतीने लागवड करायला पाहिजे. जर परंतु आपल्या जर का सूक्ष्म सिंचन पद्धतीचे जर का साधनं उपलब्ध असेल, म्हणजे ड्रीप जर का आपल्याकडे उपलब्ध असेल, तर आपण रुंद वरंबा पद्धतीचाच वापर करायला पाहिजे. आणि बऱ्याचशा संशोधनामध्ये असं आढळून आलेलं आहे की जेव्हा आपण रुंद वरंबा पद्धतीने लागवड करतो तर त्यामध्ये उत्पादनामध्ये काही प्रमाणात वाढ झालेली आढळून आलेली आहे. तर हे जे रुंद वरंबा पद्धत जी आपली आहे, तर रुंद वरंबा तयार करताना आपल्याला दीडशे सेंटीमीटर अंतरावर पहिल्या पहिल्यांदा प्रथम सऱ्या पाडायच्या आहेत. त्यानंतर त्या सऱ्या उजळून आपल्याला ऐंशी ते नव्वद सेंटीमीटर माथा असलेला आणि पंधरा सेंटीमीटर उंची असलेला आपल्याला एक वरंबा तयार करायचा आहे. आणि त्या वरंब्याचा माथा आपल्याला सपाट करून तीस सेंटीमीटर अंतरावरती आपल्याला त्यावर हळदीची लागवड करून घ्यायची आहे. तर या पद्धतीचा फायदा असा आहे की या पद्धतीमध्ये जे आपलं कंद आहे किंवा जे आपले गड्डे आहेत ते चांगल्या प्रकारे पोसल्या जातात आणि त्याच्यामुळं उत्पादनामध्ये वीस ते पंचवीस टक्क्यापर्यंत वाढ झालेली आढळून आलेली आहे, योग्य नियोजन असले तर. त्याचप्रमाणे याचा दुसरा असा फायदा आहे की अति पावसाचा जो काही भाग आहे किंवा एखाद्या जेव्हा अति पाऊस होतो तर ते जे पाणी आहे या सऱ्यामधून वाहून जाते आणि आपला जो पीक आहे किंवा आपला जो कंद आहे याला या याचे त्या पाण्यापासून कुठल्याही प्रकारचे नुकसान होत नाही. तर हा एक फायदा याच्यामध्ये आहे. आणि तसेच जर का खूप कालावधीपर्यंत जर का पाऊस नंतरचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे लागवडीचा हंगाम. बऱ्याच भागामध्ये शेतकरी ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता आहे अशा भागामध्ये शेतकरी एप्रिलच्या महिन्यापासूनच त्याची लागवड करायला सुरुवात करून देतात. परंतु काही भागामध्ये जिथे पाण्याची उपलब्धता नाही आहे अशा भागामध्ये शेतकरी जे आहेत ते जूनपासूनच म्हणजे पाऊस पडल्यानंतरच हळद लागवडीची सुरुवात करतात. तर हा जो हळदीचा लागवडीचा कालावधी आहे तो हा प्रत्येक ठिकाणचा वेगवेगळा असू शकतो, त्यानुसारच आपले त्याचे नियोजन व्हायला पाहिजे. तर त्यानंतर महत्त्वाचा जो मुद्दा आहे लागवडीनंतरचा तर तो आहे बेण्यांची निवड. कारण की जेवढे आपण जसं म्हणतो की शुद्ध बीजापोटी पडे रसाळ गोमटी, त्याचप्रमाणे हळदीमध्ये सुद्धा जेवढे आपले जे काही बेणे आहे किंवा जे काही कंद आहे ते जेवढे तुमचे शुद्ध असतील तेवढेच तुमचं समोरचं उत्पादन तेवढंच शुद्ध आणि चांगलं राहणार आहे. तर त्यासाठी आपण तीन प्रकारचे बेणे वापरतो त्याच्यामध्ये पहिला जो तो येतो मातृकंद, त्याला आपण जेठागड्डे म्हणतो, नंतर बगलकंद येतात, जे काही आपण साईडचे जे कांड्या आपण वापरतो आणि काही काही ठिकाणी हळकुंडापासून पण करतात असं म्हणतात, पण फार कमी शेतकरी त्याचा उपयोग करतात. जनरली महाराष्ट्रामध्ये किंवा विदर्भामध्ये जेठागड्डे आणि जे बगलगड्डे आहे याच्यापासूनच हळदीची लागवड केली जाते. तर आपला हा जो मातृकंद असतो हा मातृकंद कमीत कमी पंचेचाळीस ते पन्नास ग्राम त्याचं वजन असला पाहिजे, तेव्हा तो आपला एकदम असा चांगला असा मातृकंद असतो. आणि जो आपला बगलगड्डा आहे तो पस्तीस ते चाळीस ग्राम पर्यंत जर का त्याचे वजन असेल तर त्यापासून आपल्याला चांगलं उत्पादन मिळू शकते. त्यानंतर की मुख्य जे गोष्ट आहे की हे जे काही आपण जेठागड्डे किंवा मातृकंद जे काही आपण लागवडीसाठी मटेरियल जे काही वापरणार आहे, हे एक लक्षात ठेवायचं की हे जे मटेरियल आहे आपण ज्या शेतामध्ये पूर्वी करपा किंवा कंदमाशी यांचा प्रादुर्भाव नसेल अशाच कंदांचा आपण उपयोग केला पाहिजे. कारण की जर का पूर्वीच्या जिथून आपण एक कंद आणतो तिथे जर का कंदमाशी आणि करपा या रोगाचा खूप जास्त प्रमाणात प्रादुर्भाव असेल तर तोच प्रादुर्भाव तुमच्या शेतामध्ये सुद्धा दिसू शकतो. त्यामुळे आपण जे काही मातृकंद निवडणार आहेत तर ते निरोगी असले पाहिजे याची एक दक्षता शेतकऱ्यांनी घ्यायला पाहिजे. आता आपण कंदांबद्दल माहिती घेतली की आपण मातृकंद कशी निवडायला पाहिजे. त्यानंतर महत्त्वाचा एक मुद्दा आहे तो आहे बीज प्रक्रिया. आता बीज प्रक्रिया करणे का आवश्यक आहे हे तुम्हाला माहितीच आहे, तरी पण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. जे काही आपण बाहेरच्या कुठल्याही शेतकऱ्याकडनं जे काही आपण कंद आणलेले आहेत तर ते निरोगी आहेत कसे आहेत हे आपल्याला पूर्णपणे माहिती नसते. त्यामुळे ते कंद बाहेरून आल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये लागवड करण्याच्या आधी त्याचे निर्जंतुकीकरण करणे हे खूप महत्त्वाचे आहे. कारण की त्या जमिनीमध्ये जे काही बुरशी आहे किंवा जे काही कीड आहे ते आपल्या जमिनीमध्ये सुद्धा येऊ नये, त्यामुळे आपल्याला हे बीज प्रक्रिया करणे खूप आवश्यक आहे. तर त्यासाठी कंदमाशी आणि बुरशीजन्य रोगांपासून जर का आपल्याला संरक्षण मिळवायचे असेल तर त्यासाठी आपल्याला क्विनालफॉस पंचवीस टक्के प्रवाही वीस मिली अधिक कार्बेन्डाझिम वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून त्या द्रावणात आपले जे काही कंद आहेत ते पंधरा ते वीस मिनिटं बुडवून ठेवावे आणि त्यानंतरच ते आपल्याला फील्डमध्ये लावायचे आहे. परंतु जसं की आपण दोन प्रकारच्या बीज प्रक्रिया करतो, त्यामध्ये एक पहिली रासायनिक बीज प्रक्रिया असते आणि दुसरी असते आपली जैविक बीज प्रक्रिया. जर का आपल्याला दोन्ही प्रकारच्या बीज प्रक्रिया करायच्या असेल तर पहिले आपल्याला रासायनिक बीज प्रक्रिया करायची आहे, त्यानंतरच आपल्याला जैविक बीज प्रक्रिया करायची आहे. परंतु रासायनिक बीज प्रक्रिया जी आहे आपण एक ते दोन दिवस आधी करायला पाहिजे आणि जी आपली जैविक बीज प्रक्रिया आहे ती आपल्याला लागवड करण्याच्या एक ते दोन तास आधी करून ते बेणे आपण सावलीतच ठेवून ते लागवड करायला उपयोगी आणायला पाहिजे. जर का आपल्याला जैविक बीज प्रक्रिया करायची असेल तर आपल्याला यामध्ये ॲझोस्पिरिलियम दहा ग्रॅम, स्फुरद विरघळणारे जीवाणू त्याला ज्याला आपण पी एस बी म्हणतो हे दहा ग्रॅम अधिक व्हॅम पंचवीस ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून याचे द्रावण तयार करायचे आहे आणि त्यामध्ये सुद्धा बेणे हे आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं बुडवून ठेवायचे आहे. आता या दोन्ही प्रकारच्या रासायनिक किंवा जैविक बीज प्रक्रिया करताना आपल्याला शंभर ते एकशे वीस किलो बियाण्यांसाठी कमीत कमी दहा लिटरचे द्रावण तयार करायचे आहे आणि त्यामध्येच ते भिजू घालून दहा ते पंधरा मिनिटं नंतरच आपल्याला त्याची लागवड करायची आहे. शेतकरी मित्रांनो, यानंतरचा जो आपला टप्पा आहे जो लागवडीनंतर आपल्याला करायचा आहे तो म्हणजे तण नियंत्रणाचा. लागवडीनंतर दुसऱ्या ते तिसऱ्याच दिवशी म्हणजे ते कोंब जे आहे ते बाहेर निघायच्या आधीच आपल्याला तणनाशकाचा वापर करायचा आहे. तर त्यासाठी आपण ॲट्रा शेतामध्ये हराळी, लव्हाळा यासारखी जी कधी नष्ट न होणारी जी तणे आहेत यापासून जर का आपल्याला मुक्त मुक्ती मिळवायची असेल तर त्यासाठी हळद लागवडीपासून दहा ते बारा दिवसांमध्ये जे ग्लायफोसेट आहे शंभर मिली प्रति दहा लिटर या प्रमाणामध्ये आपल्याला त्याचा स्प्रे घ्यायचा आहे. एक दक्षता घ्यायची आहे ते म्हणजे हळद उगवणीनंतर आपल्याला सहसा तणनाशकाचा स्प्रे घ्यायचा नाही आहे. यामुळं काय होते की जर का आपण हळद उगवणीनंतर जर का तणनाशकाचा स्प्रे आपण घेतला तर त्यामुळे आपली जे झा झाडांची वाढ आहे ते सुद्धा खुंटू शकते आणि त्या झाडांवर विपरीत परिणाम सुद्धा होऊ शकतो की जसं की झाडाचे पाने पिवळे होणे किंवा झाडाची वाढ एकदम खुंटून कंदाची वाढ सुद्धा आपली या तणनाशकाच्या विपरीत परिणाम आपल्या पिकांवर होऊ शकतो. त्यामुळे जेव्हा आपण हळद उगवणीपूर्वी जो तणनाशकाचा स्प्रे घेतला त्याच्यानंतर साठ, नव्वद आणि एकशे वीस दिवसाच्या अंतराने गरजेनुसार आपण मजुरांच्या सहाय्याने आपण तणांचा नाश करायला पाहिजे. त्यामुळे आपल्या पिकाला जे उकरी सुद्धा मिळते, आपले कंद सुद्धा झाकले जातात आणि आपल्या तणांचा सुद्धा आपण नायनाट त्यामुळे करू शकतो. या व्हिडिओमध्ये जे काही पाहत आहोत तर आपण या व्हिडिओमध्ये फक्त हळद लागवडी पूर्वीचे नियोजन आणि लागवडीनंतर जे काही आपल्याला तणांचे व्यवस्थापन करणार आहोत आपण याचा आपण माहिती घेतली. परंतु हळदीच्या ह्या तीन ते चार प्रमुख अवस्था असतात ज्यामध्ये आपण त्याचे नियोजनाच्या व्यवस्थितपणे काळजी घेतली पाहिजे. त्यामध्ये जे सुरुवातीचं जे असते की जे हळदीचं जे वय असते ते झिरो ते पंचेचाळीस दिवसापर्यंत, म्हणजे लागवडीपासून तो पहिला जो दीड महिन्याचा कालावधी आहे या कालावधीमध्ये हळदीची जी आहे ही उगवणीची अवस्था असते. आणि या उगवणीच्या अवस्थेमध्ये काय होतं की हळदीची जी आहे ती पूर्णपणे उगवण होते म्हणजे शंभर टक्क्यापर्यंत. आणि या कालावधीमध्ये आपल्याला जे तापमान आहे हे पस्तीस चाळीस अंश सेंटीग्रेड हे तापमान असलं पाहिजे. त्यानंतर हळदीची जी दुसरी अवस्था आहे जी सेहेचाळीस ते दीडशे दिवसापर्यंतची आहे. तर या अवस्थेमध्ये जे आपण कंदफुटीनंतरची जी अवस्था आहे ती म्हणजे शाखीय वाढ अवस्था, ही जी अवस्था आहे या अवस्थेमध्ये त्या झाडांच्या पानांची जी संख्या आहे ती निश्चित होते आणि जेवढे जास्त आणि जेवढे निरोगी पानं आपल्या झाडावर राहतील तेवढेच आपल्या जी समोरचे जे हळदीचं जे काही आपलं उत्पादन आहे या पानांच्या संख्येवर ठरतं. त्यामुळे हा कालावधी खूप जास्त महत्त्वाचा आहे हळद पिकासाठी आणि या कालावधीमध्ये आपण जे काही नियोजन करू ते नियोजन आपल्याला पुढच्या उत्पादनामध्ये फायद्याचं पडणार आहे. तर या कालावधीमध्ये जे आहे आपल्याला जे तापमान आहे हे पंचवीस ते पस्तीस अंश डिग्री सेंटीग्रेड पाहिजे आहे. त्यानंतर जी हळद पिकाची तिसरी जी अवस्था आहे दीडशे ते दोनशे दहा दिवसापर्यंतची आहे. तर या अवस्थेमध्ये जे काही आपलं हळदीचे जे काही कंद फुटीची जी आपण अवस्था म्हणतो ही अवस्था आहे. या अवस्थेमध्ये जे काही आपल्या हळदीचे कंद जे फुटणार आहे हे निश्चित होणार आहे. त्यामुळे या अवस्थेमध्ये सुद्धा आपल्याला भरपूर काळजी घेणे आवश्यक आहे आणि पालाशयुक्त खतांचा वापर करणे सुद्धा तेवढंच आवश्यक आहे. आणि या कालावधीमध्ये जे आपल्याला पंचवीस ते वीस ते पंचवीस डिग्री सेंटीग्रेड तापमान असणे खूप आवश्यक आहे. आणि हा जो कालावधी आपला हा नोव्हेंबर ते जानेवारीच्या मधातला हा कालावधी आहे. त्यानंतर त्याच्या पुढचा जो कालावधी हा दोनशे दहा ते दोनशे सत्तर दिवसापर्यंत आहे. या कालावधीमध्ये आपल्या हळदीचे जे आहे पूर्ण जे लाईफ सायकल आहे पूर्ण कंप्लीट होणार आहे. आणि याच कालावधीमध्ये आपल्या हळकुंडाची जाडी किती असणार आहे किंवा आपल्या हळकुंडाचं वजन किती असणार आहे हे ठरणार आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला खतांचं नियोजन करणं खूप आवश्यक आहे. आता या सर्व मी तुम्हाला कालावधी जे काही वयोमानानुसार ज्या काही कालावधी सांगितल्या या कालावधीमध्ये कसे कसे नियोजन करायचे याबद्दल माहिती जी आहे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी होता. या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की हळद लागवड लागवडीची पूर्वतयारी कुठली केली पाहिजे आणि तसेच हळद लागवड पद्धती आणि हळदीच्या जाती आणि जातीची निवड कुठल्या प्रकारची करायची, त्याचबरोबर हळद लागवड करत असताना त्यावर बीज प्रक्रिया करणे किती आवश्यक आहे याविषयी आपण माहिती घेतलेली आहे. तसेच हळदीचे पुढील काही व्यवस्थापन जसे खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आपण पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.
त्या शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जी माहिती तुम्हाला मिळाली आहे ती पुरेपूर माहिती तुमच्या पूर्ण उपयोगाची ठरेल अशी मला आशा आहे. तर तसेच आमच्या Krishi Vigyan Kendra Sangvi railway येथील उद्यान विद्या विभागाचे विशेषज्ञ मयूर सर आपल्याला इथे उपस्थित झाले आणि त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती दिली, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच आणि असे नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येणार आहोत, त्यासाठी आमच्या Krishi Vigyan Kendra Sangvi रेल्वेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, नमस्कार.